अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामीच्या नामस्मरणात जावो, तसेच आपल्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक फारच सुंदर स्वामी कथा बघणार आहोत आणि आपल्याला या कथेतून काय समजले ते आपण कमेंटद्वारे नक्की कळवावे. तर चला कथेला सुरुवात करूया आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. आपल्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी समर्थ माऊली नक्की पूर्ण करतील अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. चला कथेला सुरुवात करूया. गंगा नदीच्या काठावर वसलेल्या हरिद्वार या तीर्थक्षेत्री दोन पहलवान राहत होते. ते दोन पहलवान मल्लविद्येत निपुण होते. त्यांच्या अंगी हत्तीचे बळ होते. बलदंड आणि धिप्पाड असलेले हे दोघे पहलवान स्वभावाने मात्र क्रूर आणि वागण्या बोलण्यात मगरूर होते. आपल्या अंगी असलेल्या बळाचा त्यांना गर्व होता. संपूर्ण गावात त्यांची दहशत होती. गावकऱ्यांना मारहाण करणे, त्यांची संपत्ती लुटणे, स्त्रियांचा अपमान करणे ही नीच कामे ते नेहमी करत असत. इतकेच काय, कित्येकदा रागाच्या भरात त्यांनी अनेक खूनही केले होते. त्या दोघा मगरूर पहेलवानांच्या जाचाला सारे गावकरी कंटाळले होते. पण त्यांना बोलायची कुणाची हिंमत होत नव्हती. स्त्रिया तर त्या दोघांना शाप देत होत्या, कारण त्यांच्या मनात कुणाविषयी दयामाया नव्हती. देवा, या दोघांना ठार मारा आणि आमची यांच्या त्रासातून सुटका कर, अशी लोक देवाकडे प्रार्थना करत असत. कुणी कितीही पापी, दुराचारी, शक्तिशाली असला तरी त्याच्या पापाचा घडा एक ना एक दिवस भरतच असतो. आपल्या कर्माची फळे प्रत्येकाला भोगावीच लागतात. त्या दोघा नराधमांच्या बाबतीतही नेमके तसेच घडले होते. एकदा दोघेही खूप आजारी पडले. त्यातच त्यांची शक्ती क्षीण झाली होती. हात पाय वेडे वाकडे झाले होते. त्यांना अगदी चालणे फिरणेही कमालीचे मुश्किल झाले होते.
भरीस भर म्हणून त्यांना रक्तपित्तीचा रोग झाला. त्यांच्या हातापायांची बोटे झडून गेली. गंगा नदीच्या काठावर ते भीक मागू लागले, पण त्यांना कुणी भीकही देईना. सारे त्यांचा धिक्कार करू लागले. त्यांना त्यांच्या कर्माची फळे मिळाली. त्याच काळात श्री स्वामी समर्थ हरिद्वारात वास्तव्यास होते. एके दिवशी श्री स्वामींना एका विद्वान ब्राह्मणाकडे भोजनाचे निमंत्रण होते. ते त्या ब्राह्मणाकडे भोजनास बसणार तेवढ्यात काहीतरी आठवावे असे करत ते ताडकन उठले आणि चालू लागले. ते बघून जमलेली मंडळी चकित झाली. वेगाने चालत श्री स्वामी समर्थ थेट गंगा घाटावर येऊन पोहोचले. तिथे ते दोघे दुष्ट पहलवान आपल्या कर्माची फळे भोगत असल्याने त्यांना दिसले. श्री स्वामींना बघून दोघे दीनवाणेपणे मनातल्या मनात स्वामींची करुणा भाकीत माफी मागू लागले. स्वामींच्या पायाशी लोळू लागले. ते बघून तिथे लोकांची गर्दी जमू लागली. ते दोघे कोण आहेत हे श्री स्वामी समर्थ पूर्णपणे जाणत होते. त्यांची पापकर्मे त्यांना माहीत होती, पण तरीही स्वामींना त्यांची दया आली. त्यांनी आपले चरण त्या दोघांना लावले. त्याबरोबर त्यांचा भयानक रोग बरा झाला. निरोगी होऊन ते पुन्हा पूर्वीसारखे दिसू लागले. निरोगी होऊन उठताच त्यांनी श्री चरणांवर लोळण घेतली. अश्रू ढाळत माफी मागू लागले. यापुढे सज्जनपणाने वागण्याची आणि कष्ट करून पोट भरण्याची शपथ घेतली व पुढील आयुष्य श्री स्वामींची सेवा करण्याचा निर्धार केला. तो चमत्कार बघून भोवताली जमलेले सर्व लोक चकित झाले. या साधूच्या रूपाने प्रत्यक्ष परमेश्वरच पृथ्वीवर अवतरल्याची त्यांची खात्री पटली. श्री स्वामी चरणी आशीर्वाद घेण्यासाठी सारे नतमस्तक झाले. त्याच गर्दीत एक कुटील स्वभावाचा संशयखोर ब्राह्मण उभा होता. त्याने घडलेला सर्व प्रकार पाहिला. स्वामींच्या बाबतीत त्यांच्या मनात शंका आली.
स्वामींची चौकशी करण्यासाठी तो तोंड उघडणार तोच रागाने त्यांच्याकडे बघत स्वामींनी त्याला थांबविले. ते कडाडून म्हणाले, तुझ्या मनात आलेल्या शंकाचं मी नंतर निरसन करतो. आधी तू तुझा पूर्व इतिहास जाणून घे. मागच्या जन्मी तू हस्तिनापुरात राहणारा एक शिकारी होतास, पण तू दुष्कृत्ये व पापकर्मे करणारा होतास. गतजन्मी तुझ्या हातून हत्याही झाल्या होत्या, दुराचारही झाले आहेत. त्यासाठी तुला राजाने राज्यातून हद्दपारही केले होते, तरी तू वठणीवर आला नाहीस. या जन्मीही तू पापकर्मे केली आहेस. अगदी कालही तू एका निरपराध गायीला ठार केलेस. कुठे फेडशील हे पाप? स्वामींचे ते कडक आवाजातील बोलणे ऐकून त्या ब्राह्मणाचा भीतीने थरकाप उडाला. तो गर्भगळीत होऊन स्वामींच्या पाया पडू लागला. हा प्रकार बघून लोकही संतापले. त्यांनी त्या ब्राह्मणाला घेराव घातला. श्री स्वामी समर्थ सर्व लोकांना आणि त्या दुष्ट ब्राह्मणाला घेऊन त्याच्या घरी गेले. तेथे घराच्या मागे एक गाय मरून पडलेली लोकांना दिसली. ते बघून लोकांचा राग अनावर झाला. ब्राह्मणाच्या अंगावर काही लोक धावून गेले. त्यांना थांबवून स्वामींनी त्या ब्राह्मणाला त्यांच्या या कृत्याचा जाब विचारला. तेव्हा हात जोडून रडत तो ब्राह्मण म्हणाला, महाराज, आपण प्रत्यक्ष परमेश्वर आहात. तुम्हाला ओळखण्यात माझ्याकडून चूक झाली. हे परमपित्या, मला माझी चूक मान्य आहे. मला द्याल ती शिक्षा मी भोगतो. मला माफ करा श्री स्वामी समर्थ माऊली, आणि आपल्या चरणांची सेवा करण्याची संधी द्या. मी अखंड तुमच्या सावलीखाली राहीन. त्याचे बोलणे ऐकून श्री स्वामी समर्थ महाराज म्हणाले, तू निष्पाप गाईला मारले. जर तू निष्पाप गाईला मारू शकतोस तर मग तू तिला पुन्हा जिवंत करून दाखव. स्वामींचे ते बोलणे ऐकून ब्राह्मण हबकला. त्याने पुन्हा हात जोडले, स्वामींची विनवणी केली. तेव्हा त्याला सद्बुद्धी आली.
धावत जाऊन त्या ब्राह्मणाने एका पात्रात पाणी आणले. स्वामींचे चरण धुवून ते तीर्थ गायीवर शिंपडले. काही वेळात गाय जिवंत होऊन उठून बसली. ते बघून साऱ्यांनी स्वामींचा जय जयकार केला. तो ब्राह्मण मग स्वामींच्या पाया पडला व सदैव त्यांच्या सेवेत राहिला. तर स्वामी भक्तांनो, ही होती फार सुंदर अशी स्वामी कथा. या कथेतून आपल्याला दुसऱ्यांचा आदर करणे, मोठ्यांचा आदर करणे, सर्व प्राणीमात्रांना आदर देणे, दुसऱ्यांशी चांगले बोलणे, कुणाचेही वाईट न करणे, कोणालाही वाईट बोलणे नाही, अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आपण शिकतो आणि या गोष्टी आपण आपल्या रोजच्या जीवनात अंमलात आणल्या पाहिजेत. तर स्वामी भक्तांनो, आपल्याला या कथेतून नेमकं काय समजले ते आपण कमेंटद्वारे नक्की कळवावे. श्री स्वामी समर्थ लिहा. आपल्या जे मनातील इच्छा आहे ते स्वामी समर्थ माऊली नक्की पूर्ण करतील. ही कथा आवडल्यास इतर स्वामी भक्तांपर्यंत शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.